ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
2 दिवसापूर्वी अजित पवार यांनी शरद पवारांबद्दल ते माझे दैवत आहेत असं विधान केलं होतं आणि आता छगन भुजबळ यांनी सुद्धा शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल भाष्य केलं आहे. हे दोन्ही नेते माझ्यासाठी आदरस्थानी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकतंच एका कार्यक्रमात बोलताना खासदार आणि त्यांचे काका शरद पवार यांच्याविषयी भाष्य केलं. शरद पवार कालही माझे दैवत होते, आजही आहेत असं अजित पवार म्हणाले होते. याच विधानानंतर आता आमदार छगन भुजबळ यांनीही शरद पवार यांच्याविषयी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. मला शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे हे आदरस्थानी आहेत असं त्यांनी म्हटलंय. ते पुण्यात पत्रकार परिषदेत बोलत होते. माझं भाग्य आहे की 25 ते 27 वर्षे मला बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखा नेता मिळाला. म्हटलं तर मी त्यांचा उजवा हात होतो. मला त्यांच्या जवळ राहून काम करण्याची संधी मिळाली. त्यानंतर मला शरद पवार यांच्यासारखा नेता मिळाला. दोन्ही नेते हे मोठे नेते आहेत. या दोघांपासूनही आम्ही शिकलो. हे दोन्ही नेते मला आदरस्थानी आहेत असं छगन भुजबळ म्हणाले आहेत. काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी पुन्हा एकदा जाती आधारित जनगणनेची मागणी केली आहे. यावर बोलताना आम्ही गेल्या 25 ते 30 वर्षांपासून आम्हाला पूर्णपणे आमचं आरक्षण द्या अशी मागणी करत आहोत असं छगन भुजबळ म्हणाले. तसेच आताही आमचं नगरपालिका जिल्हा परिषदेचं आरक्षण अडकून आहे. आम्ही आमची जनगणना करा अशी आमची मागणी आहे. आम्हाला आमचं पूर्ण आरक्षण द्या किंवा आमचे माणसं मोजा अशी मागणी भुजबळ यांनी केलेली आहे.